नाथ समाज महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्री जयाजी नाथ साहेब व मंचावर उपस्थित तसेच महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून या समारंभाकरिता आलेले नाथ समाजातील प्रतिनिधी व नाथ बांधव तसेच उपस्थित सर्व नाथ बंधू आणि भगिनींनो, आज अखिल भारतीय नाथ समाज महासंघाच्या वतीने माझा आपण सत्कार समारंभ आयोजित केला, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानतो. माझ्याबद्दल सांगायचं झालं तर मी तसा मूळचा अमरावतीचा आहे, पण आईबाबांची सर्व्हिस नेहमीच मुंबईत राहिल्यामुळे माझं शिक्षण ठाण्यात झालं, एज्युकेशन IIT बॉम्बेतून झालं आणि तिथून ग्रॅज्युएट झाल्यानंतर मी 1.5 वर्ष कॉर्पोरेट जॉब केला BKCमध्ये. पॅकेज वगैरे अतिशय चांगलं होतं, पण आईबाबांची गव्हर्नमेंट सर्व्हिस बघून, म्हणजे आपण गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये समाजासाठी किती काही करू शकतो हे त्यांच्याकडे बघून माझं नेहमीच अशी खंत होती की आपण गव्हर्नमेंट सर्व्हिसच करावं. इनफॅक्ट बाबांचं म्हणणं होतं की तू USमध्ये सेटल होऊन जा, पण मी ते काही तो ऑप्शन घेतला नाही. मी अमेरिकेत जाऊन आलो आहे ट्रेनिंगसाठी, चायनात जाऊन आलो आहे, पण शेवटी ती जी ओढ होती त्यांनी ती ओढ इथेच घेऊन आली. मग पहिल्यांदा 2021 साली मी माझा पहिला अटेम्प्ट दिला आणि त्याच्यामध्येच माझं IPS Maharashtra येथे सिलेक्शन झालं होतं. त्याच्यानंतर अजून एक अटेम्प्ट दिला आणि आता मी सध्या ASP Gadchiroli म्हणून कार्यरत आहे. हे सगळं जे झालं ते मला वाटतं कदाचित ही एक ईश्वराची इच्छाच असावी, कारण या समाजात जेव्हा मी जन्माला आलो आणि आताही या समाजाचा एक घटक आहे, तर बाबा नेहमी म्हणतात की तुझं कर्तव्य आहे की बाकीच्या लोकांना पण तू वर घेऊन आला पाहिजे. तर त्यासाठी माझं म्हणजे आव्हान आहे. आणि मगाशी अशोक सिगार साहेब बरोबर दोन गोष्टी बरोबर बोलल्या. एक की आपल्याला मी गावात जेव्हा काम केलं पहिले चंद्रपूरमध्ये मग गडचिरोलीमध्ये, एक गोष्ट जी ऑब्झर्व केली ती एक्सपोजरची खूप कमतरता आहे मुलांमध्ये. म्हणजे मुलांचं ध्येयच हे आहे की पोलीस भरती करायचं, म्हणजे त्यांचं ध्येयच हे आहे की कॉन्स्टेबल बनायचं, पण त्यांना IPS पण हे आहे हे माहीतच नाही आहे. त्यांच्यात मे बी कॅपॅसिटी असेल पण माहितीच नाही आहे. तर ती माहिती देण्याचं काम माझं आव्हान आहे की या संघाने करावं. आणि त्यांना एवढे माध्यम आहेत, ऑनलाईन आहे, आता ऑफलाईन आहे, तर ते संघाचं जबाबदारी असली पाहिजे की त्यांना हे सगळं एक्सपोजर प्रोव्हाइड करणे. आपल्या समाजात कुठले कुठले लोक असे उच्चस्तरीय पदावर आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून देणे, म्हणजे ते त्या मार्गावर चालणं सुरू होतील. ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, जसं त्यांनी परत सांगितलं की आजकाल सरकारच्या एवढ्या स्कीम्स उपलब्ध आहेत, मुद्रा योजना याच्यात 1 करोडचं लोन मिळतं, प्रधानमंत्रीची एम्प्लॉयमेंट जनरेशन योजना आहे. तर प्रत्येक ठिकाणी आपण कुठल्या कुठल्या संधी उपलब्ध आहे ते स्वतःच शोधणे हे पण गरजेचं आहे. खूप आहेत, माहितीच नसतात. आपले सरकार पोर्टलवरच अर्ध्या गोष्टी सापडून जातात. तर त्या गोष्टी पण माहिती करून कसं स्वतःला डेव्हलप करता येईल. चाकणमध्ये ज्यांनी डिस्पॅच सेंटर टाकलं तसे आज ऑपॉर्च्युनिटीज खूप आहेत, त्या कंटिन्यू करणं गरजेचं आहे. तर ते स्वतःचीच स्वतः संधी शोधणं पण एक आपण आता सुरू केलं पाहिजे. तर आता तेच आहे, आपला प्रवाह सुरू झाला आहे. मी जरी एकटा उत्तीर्ण झालो असेल, माझी अशी इच्छा आहे की ज्यांनाही हा मार्ग निवडायचा आहे, मी सतत मदत करण्यासाठी उपलब्ध आहे. सिलेक्शन झाल्यानंतर मी 150-200 लोकांना तरी पर्सनली गाईड केलं आहे आणि यूट्यूबवर तरी व्हिडिओज टाकले, जे बघून पण मुलं म्हणजे मला अप्रोच करतात. तर आता पण म्हणजे या मागील 3 वर्षात माझे भरपूर सत्कार झाले आहेत, पण आज जो सत्कार झाला तो आपले नाथ समाजांनी केला, त्यामुळे तो नेहमीच स्पेशल होता. आणि परत एकदा मी सगळ्यांचे आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.